ओ my God, माझी केस बघ. ते शाल होती ती तीच घ्यायची ना, शाल होती तीच.
अगं ती घेतली ती एकच आहे.
बस नाही.
हेच नेऊ का?
कशाला?
डोक्यावर लावाय मला.
आणि
मला म्हणजे पावसाच लागून.
आता काय चालू आहे? हेल्मेट घालून चाललेला आहे. पाऊस येत आहे. Hello, hi guys, how are you? ए ते काढायचं नसतं, तसं ठेवायचं असतं. कशाला काढतो काळू? तुझी मजा आहे रे, घरात बसून आरामशीर. हा, बाकीचे भिजतात बाहेर. मुंगळा नाही तर बसलाय तिथं. काय बघत बसलाय? पाऊस. मला दूध काढायला जायचंय, पावसात कसं जावं रे देवा रे देवा. अभि का करत हो? चालली मी दूध काढायला. चष्मा नाही घालायला लागणार, चष्म्याला तर हेडलाईट पाणी झालंय चष्म्यावरती. ये बारिश की बूंदे बड़ी ही खराब होते. कभी कभी मेरे दिल में. आता सगळ्याला खोडलं. इथं इथून ये ना, तिकडे काय आहे आता? बाळा नको, पडलं तर लागल. इथून ये. गोळा केलाय काय?
हा, एक बाजू एक साईड राहिली.
मी आता दूध काढून येते तिकडे. पण पाणी पण भरायचे ग, लाईट गेली तर होईन कुठाना. पहिलं दूध काढून येते, मग येते तिकडं. चष्मा ठेवते घरातच. चष्माला सगळं पाणी लागलंय. माझं डोकं पण वल्ल झालंय.
काय? कपडे अजून दूध नाही का आपण पिशवीत भरलेली?
दरवाजा उघडला नाही, कोणतरी वाजवित आहे ग.
पिंक्या पिंक्या.
पिंकुडा, अगं काय यायचंय पावसात कशाला तुला? मला दूध काढायला जायचंय, मला प्रश्न पडलाय कसं जावं. एक तर मगाशी भिजले सगळे, वल्ले झाले कपडे, डोकं.
सगळं भिजलं डोकं. हॅलो, प्लीज कमेंट करत चला. चप्पल, मला चप्पल नाही अगं. मगाशी लय जोराचं खडं टोचलं.
चाललं.
ते
आयडिया केवढं आहे?
ए, ते नका तोडू नका ते. त्याचा काही फायदा नाही वैष्णवी, नको. बारिश का कहर बरसाया है, बारिश ने कहर बरसाया है. अगं बाई, किती पाऊस येतो बाहेर माहिती का तुला? म्हणे चिकनी हो ना, कोणते कुठं दूध काढायचंय मला. चल घे खाऊ. हॅलो, प्लीज कमेंट करत चला. तुला परत खायला आणायला जायला लागेल मला पावसातच. आज तर माझी वरातच आहे पावसात. मोबाईल भिजायचं. केळीचं झाड एवढं मोठं झालंय, घराच्या वरून बाहेर आले. अरे देवा. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है, बारिश में काम कौन करता है, बारिश में काम कौन करता है. कमेंटमध्ये सांगा, बारिश मध्ये कोण काय करतो. विटुडा, आता तोडीत नाही बसणार मी, भिजन सगळी आज. काय असंच बरं का, माझा मोबाईल भिजल बिनकामाचा. अशा वातावरणात मस्त गोधड्या घेऊन झोपा. काम आहेत की चला उरकतीच नाहीत. मोबाईल कुठे ठेवू मी? दिसतंय का? हो, दिसतंय दिसतंय. चला मॅडम, ओ मॅडम चला.
इकडे ये. अगं इकडे, तिकडे नाही. चल बिट्टू. काय ग तिकडं? त्या बघ, असं करतेस काय बाकड तिकडे बघ. एक मिनिट. कौन देख रहा है रे? कमेंट तो करे, कमेंट किया करे प्लीज. कैमरा थोड़ी देर के लिए बंद रखेंगे अभी.